युवा सेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट निरज नांगरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बैलगाडा शर्यत उत्साहात पार पडली. हॉटेल दत्त दिगंबर समोरील मैदानात एकतीस जानेवारी रोजी नऊ वाजल्यापासूनच बैलगाडा मालकांनी मोठी गर्दी केली होती. सुमारे दोनशे बैलगाडा मालकांनी या ठिकाणी हजेरी लावली असून शर्यत पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची उपस्थिती होती. यावेळी राज्याचे माजी मृद व जलसंधारण मंत्री आमदार शंकरराव गडाख, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, महंत रमेश नंदगिरी महाराज, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे, त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष साहेबराव घाडगे पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ शेळके, शिवसेना शहर प्रमुख नितीन जगताप, धनुभाऊ काळे, इम्रान दारुवाला, सुनील गर्जे यांनी यावेळी कार्यक्रमाला भेट देऊन निरज नांगरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक सूरज नांगरे, प्रतापराजे गोटूभाऊ हांडे, धनुभाऊ काळे, धनुभाऊ काशीद, ॲडव्होकेट अभिजित काळे, संदीप भूमकर, विकास शेजूळ, भारत नांगरे, राहुल नवसे, आकाश कडू, महेश गरुटे, ओंकार कुटे, पापाभाई शेख, मनोज जंजाळे, राजू निकम, बबनदादा लंघे, निलेश खुळे, अमोल दुबे, अमोल झगरे, अविनाश माळवले, जालू गवळी, सचिन पठाडे, विकी चौधरी, प्रशांत वाघ, कैलास लष्करे, शंकर शेळके, सौरभ शेळके, ऋषिकेश काटे, लहू औटी, आनंद शेळके, विठ्ठल पन्हाळे, ऋषी वाघमारे, अक्षय सोनकांबळे, सार्थक पेहरे, रामेश्वर मांडगे, वैभव शेळके, शाहरुख शेख, दर्शन झगरे यांनी प्रयत्न केले. Aamhi Newaskar News साठी अभिषेक गाडेकर, नेवासा.
कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. मला वाटतं आपल्या तालुक्यामध्ये धाडगे साहेब अनेक वाढदिवसाचे कार्यक्रम झाले, परंतु असा वाढदिवसाचा कार्यक्रम काही आपल्या तालुक्याच्या इतिहासात झालेला नाही. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये असेच भरभराटीचे दिवस येवोत अशी शुभेच्छा त्यांना देतो. आपण सर्वजण या खेळामध्ये सहभागी होण्याकरता पूर्ण महाराष्ट्रातनं इथं उपस्थित राहिला, आपले मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरं अत्यंत निरज भाऊच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण त्यांचा वाढदिवस तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे साजरा करत आहोत.
बक्षीस वितरणाच्या पहिले आपण त्यांचा वाढदिवस साजरा करू आणि जे बक्षीस मध्ये जे मानकरी आहेत त्यांना तदनंतर आपण बक्षीस देते देणार आहोत. मी माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं नीरज भाऊला खूप खूप शुभेच्छा देतो. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
सरकार ग्रुप अमळनेरचा बैल आहे हा. हा घरचा साज आहे आमचा. लहानपणापासून जोपासला लेकरासारखा. आज मनाची इच्छा पुरी केली त्यांना, फायनल मारलं, एवढी त्याच्याकडून अपेक्षा होती तेवढी पूर्ण केली त्यांना. आजपर्यंत एक निकाल त्यांना फक्त न गुलाल भेटला, गाडी बाहेर गेली म्हणून. आजपर्यंत जेवढे दिले तेवढे आज या भव्य मैदानात दोनशे अडीचशे गाडीमध्ये आमचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याचे आभार आहे आमचे, त्याचे उपकार मानते. जेवढं त्याला खाल्लंय त्याच्या कष्टानं त्यांना गाडी मिळवली आमच्यासाठी बस.